हाय नमस्कार युट्यूब फ्रेंड्स माझ्या माझ्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे.
मित्रांनो
आजचा विषय आहे की अ, आज आम्ही अ, सत महाप्रसाद सत्य गणेश काय हो?
सत्यनारायण.
आज आम्ही सत्यनारायणचा महाप्रसाद करत आहोत. तुम्हाला मी माझ्याबरोबर कोण कोण आहे ते सगळे दाखवते बघा तुम्ही हा. ही आहे अ, माझी बहिणीची मुलगी ऋतुजा उर्फ चिऊ.
हाय.
बोल काहीतरी.
हाय.
माझ्या ता- तुम्ही तर हिला ओळखतच असता. कोण आहे?
हाय
मला ओळखलं का मन
मला ओळखलं का?
मी आराध्या.
मी आराध्या आहे.
चल.
तुम्हाला माहिती का आम्ही काय करणार नाही?
गणपती बाप्पासाठी महाप्रसाद.
गणपती बाप्पासाठी महाप्रसाद.
Friend, आमच्या बघा वहिनी कशा बनवत आहेत. वहिनी इकडं बघा. हाय हाय म्हणा.
हाय.
हा. माझ्या वहिनी बघा अ, गणपती बाप्पासाठी प्रसाद बनवत आहेत. हाय मी तुम्हाला बघा आता माझी आई दाखवते. हाय म्हण.
हाय
हाय म्हण. हाय म्हणत बी नाही. हाय म्हणत बी नाही आई माझी. बघा शिरा चालू आहे आम- शिरा महाप्रसादाचा शिरा.
पिऊन टाका
काय?
तिकडे बघ ना
ही बघा नारळ पाणी कशी पेती पिल्लू आमची. छान आहे का? छान आहे का? ओके. बघा ऋतू काय बोलती बघा बरं बोल.
आज आम्ही आमच्या मंडळाचा अ, सत्यनारायणची पूजा होती म्हणून त्याच्यासाठी आम्ही शिरा बनवत आहे.
इकडे बघून
तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की बघा.
वा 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 काय वास सुटलाय मस्त वहिनी शिऱ्याचा. खरं वास येतोय हो. खरं खरं छान छान. झाकून ठेवतात का?
हाय.
बर. पंडितजी आलेले आहेत उशीर झालेला आहे तरी आमचा जरा वेळ झालेला आहे. शिरा प्रसादाचा शिरा होत आहे. चू इकडे बघ.
काय?
काय करती?
गेम खेळते.
कोणती?
अ, टॉम अ, टॉम टॉईज.
आता नवीनच गेम आणली तू.
टोपलं तर गरम झालं. हाय.
पिलू इकडे ये. काय करती?
खेळत होते.
काय? हाय म्हण.
हाय.
लागत आहे बाळा निघला अहो का त्याचं घासलं
चिऊ झाली का गेम खेळून? बस आता माझं बाळ उठलेलं बघा. दिसतंय का अग तू कशाला बोलते?
आता माझं बाळ उठलेलं बघा.
तुझं बाळ आहे का? आज तुझं बाळ आहे ना? तुझी दिदी उठ बाळ उठलं. तू दिदी आहे तिची.
अगं बया अगं बया ग हाय ग हाय हाय ग ग आई गोट्यात बाळाला दूध
शिजलेला आहे आता आमचा रवा शिरा ना?
हम्म.
दे आई मला घे मला घे नाही
महाप्रसादाचा शिरा झालेला आहे. थोडं पाणी जास्त झालेलं आहे वाटतंय
थोडं पाणी ना त्यात तूप कमी पडलं
ओय ओय आज उद्या सु
किती छान दिसतोय ना जरा पसारा झालेला आहे.
त्याच्यात द्यायचं तसंच
वहिनीने पसारा केलाय आमच्या. तुळशीचे पानं ठेवायचे का त्याच्यावर? हा म्हणा की.
हो.
ठेवा मग.
ओ गई
बघा शिरा झालेला आहे. प्रसादाचा महाप्रसादाचा शिरा.
कधी यायचे तर?
हाड ग बाई.
चालली का आता? आई घेऊन चाललेली आहे. जा. जा घेऊन.
काय करायचं?
दाखवतच नाही ते.
गप तसं नको लोक हे करीत राहतात. तसं नको ना दाखवून नंतर मागून.
हा बघा आमच्या ग- मंडळाचा गणपती आहे.